महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे येत्या 8 ऑक्टोबर रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन परभणी येथील वसमत रोडवरील खानापूर फाटा जवळील सावली विश्रामगृह समोरील मैदानात करण्यात आले आहे. या सभेचे आयोजन युवा सेना जिल्हा प्रमुख अप्पाराव वावरे यांनी केले आहे. या सभा मंडपात भूमिपूजन शिवसेना शहर प्रमुख जगदीश चापके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हनुमान बागल, सर्कल प्रमुख बन्सीधारव भालेराव, अंकुश तिखे, युवा शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता राहुल धबाले, परभणी.
श्रीमान श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं 8 तारखेला परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत आणि इथं सभा योजलेली आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि सर्व युवा सेनेचे पदाधिकारी, शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी इथं आज आम्ही जमून.
संतोष भाऊ ताटी कोंडावार, सामाजिक कार्यकर्ते तथा जनकल्याण समाजोन्नती अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती maharashtra गडचिरोली जिल्हाध्यक्ष यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.